विशाळगड अतिक्रमण मुक्त करण्यासाठी संभाजीराजे विशाळगडाकडे रवाना. संभाजीराजे हजारो शिवभक्तांसह विशाळगडाकडे रवाना. करवीर निवासिनी श्री अंबाबाईचं दर्शन घेऊन संभाजीराजे विशाळगडाकडे. आज विशाळगड संकटात आहे. पावनखिंडीतून संभाजीराजे विशाळगडाकडे जाणार आहेत.
अहो, वायरी आहेत, वायरी आहेत. तसंच मागे चला, मागे चला.
अ, राजे, भवानी मातेचं दर्शन घेतलेलं आहे, विशाळगडाकडे आता तुम्ही रवाना होत आहे. आई भवा
केलाय.
आई भवानी शक्तीने विशाळगडाला मुक्ती दिली अशी आज शिवभक्ताची ऐकायला मिळते.
नाही, कुठल्याही शुभ कार्याला जायचं असते किंवा कुठल्याही मोहिमेला जायचं असते त्यावेळी अंबाबाईचं, भवानी देवीचं दर्शन घेतल्यावरच आम्ही पुढं जातो. शिवाजी महाराज सुद्धा ज्यावेळी सिद्दी जोहरचा वेढा होता पन्हाळ्याला
अरे बूम खाली घे की जरा.
आणि शिवाजी महाराज संकटात होते आणि तिथून सुटका करून विशाळगडला पोचले आणि म्हणूनच पावनखिंड संग्राम दिन हा तेरा जुलै हा साजरा केला जातो. पण आज संकटात खऱ्या अर्थाने विशाळगड आहे. विशाळगडावर ज्या किल्ल्याने शिवाजी महाराजांना संरक्षण केलं, ज्या विशाळगडाने स्वराज्याचं संरक्षण केलं, ज्या विशाळगडावर संभाजी महाराज असतील, राजाराम महाराज असतील, करवीरच्या संस्थापक तारा राणींची राजधानी होती, अशा ठिकाणी ज्या पद्धतीने अतिक्रमण झालेलं आहे ते कोणी खपून घेऊ शकत नाही. आणि हे औचित्य साधून आम्ही सर्व शिवभक्त किल्ला विशाळगडला शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण जात आहोत.
वरिष्ठ पातळीवरून काल
पण त्या ठिकाणी बरेच पोलिसांची फौज देखील ठिकठिकाणी उभी करण्यात आलेली आहे. कसं हे जाणार आहे?
बंदी आदेश सुद्धा जिल्ह्यामध्ये लागू करण्यात आले.
नाही, तो तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांना जे काय करायचंय.
प्रशासनाच्या भूमिकेकडे कसं?
मी तर एक शिवभक्त आहे आणि शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी मला जाण्यासाठी कोणी थांबू शकत नाहीये. आणि या दृष्टिकोनातून पूर्वीसुद्धा गेलो आणि आजही निघालोय, इतकाच फरक आहे.
काल काल तुम्ही म्हणाला होतात सायंकाळी की अजूनही वेळ गेलेला नाही, वरिष्ठ पातळीवरून अ, माझ्याशी संपर्क केला जावा. तसं काही संपर्क झालेला आहे कुणाचा किंवा काय काय?
माझ्याकडं कोणी संपर्क साधला नाही आहे, हां, तो त्यांचा प्रश्न आहे. आमचा प्रश्न इतकाच आहे की अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे विशाळगडचं. ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं आणि शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी आमची आमची जाण्याची जबाबदारी आहे.
फक्त अभिवादन
हजारो शिवभक्त आहेत,
कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण, कायदा व सुव्यवस्थेचा कारण देऊन गुन्हा देखील आपल्यावर दाखल होऊ शकतो.
नाही, गुन्हा नोंद झाला तर मला अभिमान आहे, मला अभिमान आहे गुन्हा जर माझ्या नोंद झाला तर, पहिला गुन्हा जीवनातला. पण जबाबदारी ही प्रशासनाची.
फक्त अभिवादन असेल की अ- अतिक्रमण मुक्तीची सुरुवात होईल?
हजारो शिवभक्त आहेत आज, हजारो शिवभक्त आहेत, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना काय आव्हान, कारण कारण आक्रमक शिवभक्त झाल्याचं पाहायला मिळतं.
शिवाजी सगळे शिवभक्त विशाळगडवर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन अभिवादन करायला निघालेले.
फक्त वंदन असेल की अतिक्रमण मुक्त अ, ची सुरुवात होईल विशाळगड?
अहो बाबा, तेच तेच प्रश्न तुम्ही करताय. चला.
केलाय.
कुठल्याही कार्याला जायचं असते
हे भूम खालती घ्या, भूम खालती घ्या.
किंवा कुठल्याही मोहिमेला जायचं असेल त्यावेळी अंबाबाईचं, भवानीचं दर्शन
ह्याला दे. आ, इथे बघ, लोकमतला लावतो, लोकमतला लावा.
शिवाजी महाराज सुद्धा ज्यावेळी सिद्धी जौहरचा वेढा होता पन्हाळ्याला आणि शिवाजी महाराज संकटात होते आणि तिथून सुटका करून विशाळगडला पोहोचले आणि म्हणूनच पावनखिंड संग्राम दिन हा तेरा जुलै हा साजरा केला जातो.
निलेश, हे हे झूम कर की फ्रेम. ही वरची, ही वरची झूम कर.
पण आज संकटात खऱ्या अर्थाने विशाळगड आहे.
ही पण कर खालची.
विशाळगडावर ज्या किल्ल्याने शिवाजी महाराजांना संरक्षण केलं, ज्या विशाळगडाने स्वराज्याचं संरक्षण केलं, ज्या विशाळगडावर संभाजी महाराज असतील, राजाराम महाराज असतील, करवीरच्या संस्थेपाय तारा राणीची राजधानी होती, अशा ठिकाणी ज्या पद्धतीने अतिक्रमण झालेलं आहे हे कोणी खपवून घेऊ शकत नाही.
हा बस.
आणि हे औचित्य साधून आम्ही सर्व शिवभक्त किल्ला विशाळगडला शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण जातो.
वरिष्ठ पातळीवरून का
त्या ठिकाणी बरेचसे पोलिसांची फौज देखील ठिकठिकाणी उभी करण्यात आलेली आहे. कसं हे राहणार?
काय रे?
तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांना जे काही करायचं. मी तर एक शिवभक्त आहे आणि शिवाजी महाराजांना वंदन करण्यासाठी मला जाण्यासाठी कोणी थांबू शकत नाही. आणि या दृष्टिकोनातून पूर्वी सुद्धा गेलो आणि आजही निघालोय, तोच फरक आहे.
अमरदा, हात खाली घ्या.
काल काल तुम्ही म्हणाला होतात सायंकाळी की अजूनही वेळ गेलेला नाही, वरिष्ठ पातळीवरून अ, माझ्याशी संपर्क केला जावा.
माझा लेपल माईक घ्या, लेपल माईक.
तसं काय संपर्क झालेला आहे कुणाचा किंवा काय काय?
माझ्याकडे कोणी संपर्क साधला नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. आमचा प्रश्न इतकाच आहे की अतिक्रमण मुक्त व्हायला पाहिजे विशाळगडचं. ज्या विशाळगडनी शिवाजी महाराजांना संरक्षण दिलं आणि शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी, वंदन करण्यासाठी आमची आमची जाण्याची
फक्त
हजारो
कायदा व सुव्यवस्थेचा
अभिवादन
शिवभक्त आहेत,
प्रश्न निर्माण कायदा व सुव्यवस्थेचा कारण देऊन गुन्हा आपल्यावर दाखल होऊ शकतो.
गुन्हा नोंद झाला तर मला अभिमान आहे, मला अभिमान आहे गुन्हा जर माझ्यावर नोंद झाला तर, पहिला गुन्हा जीवनात. पण जबाबदारी ही प्रशासनाची.
फक्त अभिवादन असेल की अतिक्रमण मुक्तीची सुरुवात
हजारो शिवभक्त आहेत, आज हजारो शिवभक्त आहेत, त्या सगळ्या कार्यकर्त्यांना काय आव्हान कारण कारण आक्रमक शिवभक्त.
शिवाय सगळे शिवभक्त विशाळगडवर छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन अभिवादन
माया लेपल माईक
फक्त
करायला गेले.
या.
वंदन असेल की अतिक्रमण मुक्त ची सुरुवात होईल विशाळगडात?
हो बाबा, तेच तेच प्रश्न तुम्ही करताय.
Lapel mic, lapel mic, lapel.